पूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान पन्नासपेक्षा जास्त मोर्चे झालेले आहेत आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला नाही.
हो हो ते स्टेटमेंट असं आहे, एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट.
किती किती आमदारांनी दिलं
कोणी दिलं की नाही हा विषय नाही. आदिवासी विरुद्ध बंजारा हे भांडण सुरू झालं, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झालं. व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा, म्हणजे मला मोकळं बोलता येईल.
बंद करा.
दाखवा.
आमचंही म्हणणं तेच आहे सर.
चांगलीच गोष्ट आहे ना मग.
आज आजपर्यंत आजपर्यंत आम्ही तुमच्या सपोर्टला जाऊ.
जर आमच्या समर्थनात आम्ही त्यांचं स्वागतच करूया ना सर.
बाजू बाजू चल.
चला. अगदी रास्ताच आहे विरोधात.
मराठा ओबीसी चालू आहे, ते सामाजिक भूमिका ठेवून घ्यायचे ते आपल्या एक दुसऱ्याचे.
नाही नाही आमचं
आमचा मुद्दा, माझा माझा मुद्दा एवढाच आहे की कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेगळी घेतलेली नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता माझं मित्र का सगळं बसवायला पण तोच म्हणणं आहे
नाही सर, आमचं आमचंही सर तोच म्हणणं आहे. एस टी आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तुम्ही मात्र धक्का न लावता.
की प्रत्येक तिथे उमेदवार विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडे तुमचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी ते चालू आहे.
पण आमची मागणी तर रास्त आहे सर, गेल्या आठ आठ वर्षापासून.
त्यांचा मोर्चा होता, आमदारांचा मोर्चा होता.
रोजरी तमंचा.
जसं विजयंतीमध्ये आपण तसंच तुम्ही व्हिडिओ बंद करा ना रे. काय
नाही सर, आम्ही
असा रोड आहे ना माझ्या
आम्ही काही चुकीचं काही बोललो नाही.
माझ्या चांगुलपणाला असं
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही आपणास.
ठीक आहे ना.
आम्ही चुकीचं काय बोललो?
आमची मागणी हीच आहे सर, माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माहिती पोहोचवून राज्यसभेमध्ये हा मुद्दा आपण उपस्थित करावा.